नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Badlapur ला जी घटना घडली त्यानंतर तिकडच्या रेल्वे ट्रॅकवर मोठ्या प्रमाणावर आंदोलन झालं 20 तारखेला आणि त्या आंदोलनाचं स्वरूप आपण पाहिलं. त्यानंतर अनेक प्रतिक्रिया उमटल्या की या सगळ्या आंदोलनामध्ये काहीतरी राजकीय वास येतोय किंवा राजकीय प्रेरणेने ते आंदोलन झालेलं आहे. त्याच्यामध्ये असे अनेक घटक आहेत जे हे आंदोलन स्वतःच्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यातून एक वेगळं वळण त्या ठिकाणी त्या संपूर्ण आंदोलनाला देण्याचा हा प्रयत्न होता. अशा पद्धतीचे आरोपही झाले. स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले की राजकीय प्रेरित असं हे आंदोलन जे आहे ते होतं आणि तशातून ते वातावरण तयार करण्याचा प्रयत्न तिथे होत होता. आणि त्याचे काही दाखले जे ते देण्यात आले की तिथे जे बॅनर झळकले ते बॅनर म्हणजे त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना जी आहे ती नको आहे, आम्हाला सुरक्षित बहीण योजना द्या, अशा पद्धतीचे बॅनर तिथे झळकल्याचं पाहायला मिळालं. आता यावरनं आरोप प्रत्यारोप होत आहेत. प्रत्यक्षामध्ये हे आंदोलन उत्स्फूर्त होतं का की त्याच्यामध्ये असे काही घटक विशेषतः समाजकंटक शिरले होते की ज्यांना या आंदोलनाचा ताबा घेऊन या आंदोलनाला एक वेगळी दिशा द्यायची होती, एक वेगळ्या प्रकारचं अराजक तिथे माजवायचं होतं, याविषयी चर्चा होत असते. आता या निमित्ताने अनेक असे व्हॉट्सॲपवर किंवा सोशल मीडियामधनं लोक जे आहेत ते व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळतात. मग त्याच्यामध्ये Badlapur च्या या आंदोलनामध्ये जिथे खऱ्या अर्थाने पालक ज्यावेळेला सहभागी झाले त्या पालकांमधल्या काही लोकांचे किंवा तिकडे Badlapur मधले जे रहिवासी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या सोशल मीडियामधनं समोर येत आहेत. त्याच्यामधली एक प्रतिक्रिया अशी होती की ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीने म्हटलं होतं की शाळेजवळ ज्या शाळेमध्ये ही घटना घडली, हे जे अत्याचार ज्या शाळेमध्ये घडले त्या शाळेच्या बाहेर पालक मोठ्या संख्येने जमले होते आणि त्याच्यामध्ये ती व्यक्ती जी आहे तीसुद्धा तिथे सकाळी वॉकला गेलेली असताना ते पाहून तिथे ती उभी राहिली, तीसुद्धा त्या आंदोलनामध्ये सहभागी झाली, तो संताप व्यक्त केला, चीड जी आहे ती व्यक्त केली. आणि त्यानंतर त्यातले सगळे पालक आणि तिकडचे सगळे रहिवासी, त्या शाळेत त्यांची मुलं असतील किंवा अन्य कुठल्याही तरी शाळांमध्ये असतील, पण ते तिकडचे रहिवासी आहेत, ते सगळे नंतर रेल्वे ट्रॅककडे वळले. तिकडे जाऊन त्यांनी तिथेही संताप व्यक्त केला, चीड व्यक्त केली आणि सरकारने या संदर्भात तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली जाऊ लागली. पण त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की त्यानंतर मात्र या आंदोलनाचा ताबा अन्य कोणीतरी घेतल्या दिसून आलं. कारण तिथे मग जो एक ज्या पद्धतीने ते आंदोलन चालायला लागलं की पोलीस आले, पोलिसांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्याच्यामध्ये सुरुवातीला सकाळच्या वेळेला 9 ते 10च्या दरम्यान तिकडे पालकच मोठ्या संख्येने होते आणि त्यांना समजावण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला की आपण कोणत्या प्रकारची पावलं उचललेली आहेत, आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि कशा पद्धतीने आपण काय जे काय FIR नोंदवण्यात आलेलं आहे, पुढची कारवाई सुरू आहे, हे सगळं समजावण्याचा प्रयत्न पोलीस करताना दिसून आले. पण त्यानंतर मात्र पोलिसांचं ऐकायचं नाही कोणत्याही पद्धतीने. पोलिसांसमोर पोलिसांनी काही म्हणणं मांडलं तरी ते ऐकून घ्यायचं नाही अजिबात. हेच जणू काय ठरवलेलं आहे असं आंदोलकांकडून दिसायला लागलं. आणि हे काय ती व्यक्ती आपल्या सोशल मीडियातले जे काय त्याचं निवेदन आहे किंवा म्हणणं आहे त्याच्यामधनं म्हणते असं नव्हे, तर हे आपल्याला टीव्हीवर सुद्धा दिसत होतं की पोलीस वारंवार सगळ्या आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही काय काय पावलं उचललेली आहेत. अर्थात पोलिसांकडून दिरंगाई झालेली नाही असं अजिबात नाही, ते सुद्धा झालेली आहे. त्याविषयी सुद्धा सगळं समोर आलेलं आहे की किती तास त्यांनी ह्या सगळ्या पीडितांच्या पालकांना त्या ठिकाणी त्यांचा छळ झाला, त्रास झाला त्यांना, हे सगळं समोर आलेलं आहे. म्हणजे पोलिसांनी दिरंगाई केली नाही, कुचराई केली नाही असं अजिबात नाही आहे. पण तिथे येऊन सुद्धा पोलीस सांगतायत की आता हे केलेलं आहे, या सगळ्या कारवाया झालेल्या आहेत, पावलं उचलण्यात आलेली आहेत, SIT नेमण्यात आलेली आहे, हे सगळं सांगून सुद्धा कोणी तिथे हटायला तयार नव्हतं आणि फाशी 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 अशा पद्धतीने मागणी केली जात होती. फाशीचा दोर सुद्धा एक आणला गेला होता तिथे आणि तो पोलिसांच्या समोर मुद्दामून नाचवण्यात येत होता. तिथेच मग लाडकी बहीणचे बॅनर धरून काही युवक किंवा युवती तिथे उभे होते. हे सगळं दिसत होतं. याच्यावरनं हे लक्षात येतं की उत्स्फूर्त आंदोलन होतं सुरुवातीला, ज्याच्यामध्ये पालक होते आणि पालकांच्या प्रतिक्रिया पण ऐकल्या चॅनलवर, त्या प्रतिक्रियांमधनं दिसत होतं की हे सर्वसामान्य पालक आहेत. या पालकांच्या मनामध्ये जी चीड आहे ती त्या घटनेबद्दलची आहे. त्यांना कुठेही राजकारण करायचं नाही आहे. राजकारण ते लाडकी बहीण किंवा या योजनेबद्दल ते कुठेही बोलत नव्हते. ते म्हणत होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जशा पद्धतीने शिक्षा होती तशी द्यायला पाहिजे आत्ताच्या काळामध्ये, अशा पद्धतीने त्यांची मागणी होती. किंवा एक महिला त्यातली म्हणत होती की आम्ही तर मुलांना सगळं शिकवतो, कशा पद्धतीने तुम्ही सावध राहिलं पाहिजे, विशेषतः मुलींना सांगतो, गुड टच म्हणजे काय, बॅड टच म्हणजे काय, हे आम्ही सांगत असतो. पण ते सांगून तरी काय उपयोग होतो, समोरची व्यक्ती जी नराधम असते तिला एक काय आपण समजावू शकत नाही. ती अशा पद्धतीने एक प्रकारे शिकार करण्याचा प्रयत्न करतेच.
मग आम्ही काय करायचं, आम्ही किती हतबल असतो अशा वेळेला. शाळेत मुलांना पाठवतो, त्यांचं काय होईल याची चिंता आम्हाला लागून राहिलेली असते. ह्या सगळ्या ज्या प्रतिक्रिया होत्या या सर्वसामान्य पालकांच्या प्रतिक्रिया होत्या आणि त्या योग्यच होत्या. त्यांचा संताप योग्य होता, कारण त्यांची मुलं त्या शाळेमध्ये होती किंवा अन्य आजूबाजूच्या शाळांमध्ये होती, ज्यांना हे सगळं भोगावं लागू शकत होतं. त्यांना भीती होती, मनामध्ये चिंता होती. पण नंतर जे आंदोलक होते ते आपल्याला त्याच चॅनलवरचं जे वार्तांकन आहे, जे चित्रीकरण करण्यात आलेलं आहे, त्याच्यात दिसून येतं की पोलीस वारंवार विनवणी करतायत की आता तुम्ही हे ट्रॅक सोडा, कारण अनेक ट्रेन थांबलेल्या आहेत, लोकांचं त्या ठिकाणी नुकसान होतंय, लोक त्या ट्रेनमध्ये अडकून पडलेले आहेत, अनेक लोकांना Badlapur ला यायचं आहे, Badlapur वरनं दुसरीकडे जायचं आहे, त्यांचा मार्ग तुम्ही अडवलेला आहे, तर तुम्ही ते बाजूला व्हा तिथून. पण ते कोणी हटायला तयार नव्हते, हे आपल्याला दिसून येत होतं. आणि वारंवार फाशी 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 अशीच मागणी केली जात होती. अगदी त्यानंतर Girish Mahajan हे मंत्री म्हणून तिथे आले तरी देखील त्यांचं कोणी ऐकायला तयार नव्हतं. आणि मग शेवटी लाठी चार्ज करावा लागला आणि त्यांना पांगवावं लागलं. पण या सगळ्या याच्यामध्ये काय झालं तर त्या पोलिसांनी जेव्हा ट्रॅकवर उतरण्याचा प्रयत्न केला, आंदोलकांना दूर करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांच्यावर दगडफेक करण्यात आली. हे सुद्धा चॅनलवर दिसलेलं आहे, हे कुणी आरोप केलेला नाही. अनेक लोक त्यातले हे तिकडचे ट्रॅकमध्ये असलेले जे खडी असते ती उचलून पोलिसांवर फेकत होते. त्यात अनेक पोलीस जखमी झालेले आहेत, ते सुद्धा चॅनलवर दिसत होतं. काही पालकांना सुद्धा दगड लागलेले आहेत. मग हे दगडफेक करणारी माणसं कोण आहेत? ही जी व्यक्ती ज्याने हे सोशल मीडियावर आपलं एक निवेदन टाकलं, त्याच्यामुळे त्याने म्हटलं की आम्ही पालक म्हणून तिथे शाळेमध्ये गेलो, शाळेच्या बाहेर आम्ही संताप व्यक्त केला, नंतर आमच्याबरोबर सगळे पालक आणि आणखी काही तिकडचे रहिवासी असे आम्ही ट्रॅकवर सुद्धा गेलो, तिथेही आम्ही आंदोलन केलं, तिथेही संताप व्यक्त केला. पण नंतर त्याच्यामध्ये काही हुल्लडबाज लोक शिरले आणि त्यांनीही पोलिसांवर दगडफेक केलेली आहे. आणि हे अगदी स्वाभाविक आहे की सर्वसामान्य घरातली एखादी स्त्री किंवा पालक असतील, एखादा पुरुष असेल, तो तिथे गेला असेल संताप व्यक्त करायला, तो संताप व्यक्त करेल की फाशी द्या, या गुन्हेगाराला फाशी व्हायला पाहिजे, पोलिसांनी काही केलेलं नाही किंवा सरकारवरही टीका करेल, पण तो हातामध्ये दगड घेणार नाही पोलिसांवर भिरकावण्यासाठी. इथे मात्र अनेक लोक पोलीस उतरल्या उतरल्या लगेच त्यांनी हातामध्ये दगड घेतले आणि फेकायला सुरुवात केली. याचा अर्थ हाच होता की पोलिसांवर दगड फेकले, पोलिसांमधले काही जखमी झाले की पोलीस कदाचित आपल्यावर काहीतरी कारवाई करतील कठोर, कदाचित गोळीबार करावा त्यांनी, अशी अपेक्षा असू शकते की त्यांनी गोळी मारली, एखाद्याच्या कोणाला लागली गोळी किंवा असा गोळीबार केला की लगेच त्याचं एक बबरा करायचा की बघा पोलीस कसे असंवेदनशील आहेत. तर मुळात ही दगडफेक त्या आंदोलकांमधल्या काही हुल्लडबाजांनी केलेली आहे. हे हुल्लडबाज कुठून आले? जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये सोडण्यात आले होते का? ते त्यासाठी तिथे आले होते का की आंदोलन चिघळावं?
हा सगळा निश्चितपणे विचार करण्याजोगा मुद्दा आहे, कारण याकडे कानाडोळा आपण करू शकत नाही. उत्स्फूर्त आंदोलन होतं हे सगळं आता विरोधक म्हणतायत, ते उत्स्फूर्त आंदोलन होतं, पण ते सकाळच्या वेळेला पालक आले होते तोपर्यंत उत्स्फूर्त होतं, नंतर मात्र त्याच्यामध्ये सगळे हुल्लडबाज शिरलेले आहेत. कारण सर्वसामान्य माणूस जर असेल तर त्याला घरदार आहे, तो तिथे आंदोलनासाठी सकाळी 9 ते संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत थांबणार नाही तिकडे. जवळपास 10-12 तास हे आंदोलन चाललं होतं, म्हणजे हा रस्ता ट्रॅक जो आहे तो अडवून ठेवण्यात आला होता. एवढे तास कोणी सर्वसामान्य माणूस थांबणार नाही. आणि त्या आंदोलकांच्या एकंदरीतच वागण्यावरनं हे स्पष्ट होत होतं की हे आंदोलक तिकडचे रहिवासी नाहीत. त्याचं पुन्हा एक समर्थन करण्यात आलं की बाहेरचे लोक आंदोलनात आले तर काय हरकत आहे? हरकत काहीच नाही. चीड व्यक्त करायला कोणालाही कोणी कुठून येऊन चीड व्यक्त करू शकतो, पण चीड व्यक्त करणं आणि पोलिसांवर दगडफेक करणं, पोलिसांना मारणं याच्यामधून लक्षात येतं की आंदोलक जे आहेत ते चीड व्यक्त करण्याचा एक फक्त त्या ठिकाणी देखावा उभा करत होते. प्रत्यक्षात त्यांना हे आंदोलन चिघळवायचं होतं, तेच लोक इथे आलेले होते. मग जर कोणी त्यावर संशय व्यक्त केला तर त्यात चूक काय आहे? सर्वसामान्य घरातली एखादी स्त्री ज्यांची मुलं त्या शाळांमध्ये आहेत किंवा कोणी तिथले त्या मुलांचे पालक असतील, आई वडील दोघंही असतील, ते तिथे आंदोलनात आले तर ते काय दगड भिरकावतील का पोलिसांवर? कधीच करू शकणार नाहीत असं. सर्वसामान्य तिकडचा Badlapur चा जो रहिवासी असेल, ज्यांची मुलं शाळांमध्ये आहेत, त्या शाळेवर सुद्धा हल्ला झाला, तिथेही तोडफोड केली, त्यातही पालक असू शकतात ज्यांना संताप आलेला आहे. पण त्याच्यामध्ये असे सुद्धा अनेक लोक आहेत ज्यांनी हे सगळं आणखी विध्वंस व्हावा शाळेचा हा प्रयत्न केला. कारण तिथे काही रिपोर्टर त्या शाळांमध्ये गेले त्यावेळेला तिथे रॉकेलचे काही कॅन सापडले असं त्यांचं म्हणणं होतं आणि ते दाखवण्यात आलं टीव्हीवर. मग हे रॉकेलचे कॅन होते याचा अर्थ शाळा जाळण्याचा किंवा काही भाग त्याचा पेटवण्याचा प्रयत्न केला जाणार होता का? कारण तो केला गेला तर लगेच आणखी वातावरण पेटलं असतं. म्हणजे हे आंदोलन पेटावं, जास्तीत जास्त चिघळावं हा प्रयत्न निश्चितपणे होता तिथे. काही जण म्हणतात की आमचे म्हणजे विरोधकांचे कार्यकर्ते तिथे असतील तर त्यात काय हरकत आहे? हरकत काहीच नाहीये. उद्या उबाठा गटाचे कार्यकर्ते जाऊन त्या आंदोलनात उभे राहिले असते आणि त्यांनी चीड व्यक्त केली असती तर हरकत काही नाही. हरकत यालाच आहे की ते आंदोलन जे आहे ते आणखी चिघळावं हा जो प्रयत्न आहे, पोलिसांवर दगडफेक करणं हा जो प्रयत्न आहे, हा कोणताही सर्वसामान्य आंदोलक करत नाही, सर्वसामान्य संतापलेला माणूस करत नाही. तो राग व्यक्त करतो शब्दाच्या माध्यमातून. पण इथे मात्र दगडफेक झालेली आहे, याचा अर्थ हे समाजकंटक शिरलेले आहेत किंवा जाणीवपूर्वक ते त्याच्यामध्ये घुसवण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे बॅनर हे असेच झळकले नसते. सर्वसामान्य माणूस जो घरातून निघाला शाळेजवळ आंदोलन करायला किंवा ट्रॅकवर यायला, तो काय घरातून बॅनर लिहून आला नाही.
घेऊन आला नाही बॅनर लिहून लाडकी बहीण योजनेचा निषेध करण्यासाठी. म्हणजे कोणीतरी आधीच ते बॅनर तयार केलेले आहेत आणि आपल्याला त्याच्यामध्ये आंदोलनात शिरायचे आणि ते ताब्यात घ्यायचे हे दिसून आलं. पोलीस विनवणी करतायत तरी काही त्यातल्या महिला प्लॅटफॉर्मवर चढून सांगतायत त्या आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला काय शिक्षा द्यायची ते देऊ, तुम्ही बाकी काय बोलू नका आम्हाला. मी ते वारंवार समजावतायत तरी त्यांचं कोणी ऐकायला तयार नाही आणि त्या आरोपीला आमच्या ताब्यात द्या ही जी मागणी सर्वसामान्य तिकडचा नागरिक जो आहे तो करणार नाही. तेव्हा या सगळ्या घटनांमधनं दिसून येतं की आंदोलन राजकीयदृष्ट्या प्रेरित होतंच. म्हणजेच काय, तर तिथे कोणी राजकीय कार्यकर्तेच गेले असतील असं नव्हे, पण हे आंदोलन असं भडकावं आणि आपल्याला त्याचा राजकीय लाभ मिळावा याला सुद्धा म्हणता येईल राजकीयदृष्ट्या प्रेरित आंदोलन. त्या ते आंदोलन तशा पद्धतीने व्हावं हा प्रयत्न निश्चितपणे झालेला आहे आणि म्हणूनच त्या दृष्टीने ते पाहावं लागेल. फक्त उत्स्फूर्त आंदोलन होतं, पालकांनीच केलं होतं हे जर कोण म्हणत असेल तर ते पूर्ण सत्य नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.